आम्ही एकच करतोय वादा, आमचा बंड्या मांजरेकर दादा. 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 माझ्या दादाची आवड भारी, बैलगाडीची शर्यत न्यारी. लाखा लाखाची बक्षीस सारी, लाविले स्वतःच्या जोरावरी. आई नवलाई गामनदेव सदैव पाठीशी राही. आई नवलाई गामनदेव सदैव पाठीशी राही. आम्ही एकच करतोय वादा, आमचा बंड्या मांजरेकर दादा. आम्ही एकच करतोय वादा, आमचा बंड्या मांजरेकर दादा. आम्ही एकच करतोय वादा, आमचा बंड्या मांजरेकर दादा.
हॅलो.
आम्ही एकच करतोय वादा.
या ठिकाणी सन्माननीय कोकेश्री गावचे सरपंच प्रदीपजी नारकर यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. तरी बंड्या मांजरेकर मित्र मंडळाच्या वतीने त्यांचे सुद्धा आम्ही सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व बंड्या मांजरेकर मित्र मंडळाच्या वतीने सर्वांचे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी पोलीस प्रशासन, त्याचबरोबर आरोग्य विभाग त्यांचं सुद्धा पुन्हा एकदा त्यांचे आम्ही सहर्ष स्वागत करतोय. त्याचबरोबर ही बैलगाडी शर्यत बघण्यासाठी सर्व प्रेक्षक या ठिकाणी दाखल आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी सर्वांचं बंड्या मांजरेकर मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. त्याचबरोबर या ठिकाणी पशुसंवर्धन विभाग त्यांचं सुद्धा या ठिकाणी बंड्या मांजरेकर मित्र मंडळाच्या वतीने त्यांचे सुद्धा आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
हॅलो, या ठिकाणी आज बंड्या मांजरेकर मित्र मंडळाच्या वतीने हे माझ्या माहितीप्रमाणे चौथं वर्ष आहे, चौथं पर्व चालू आहे आणि या ठिकाणी अनेक लोकांनी म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रातला माझ्या माहितीप्रमाणे कुठलाही जिल्हा चुकला नसेल असे बैलगाडा शौकीन जे आहेत ते अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळेच या स्पर्धेमध्ये सहभाग घेतात. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी होणारी स्पर्धा जर कुठली असेल तर ही स्पर्धा आहे. आणि यासाठी सर्व रसिक प्रेक्षकांनी बंड्या मांजरेकर मित्र मंडळाला टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय नागेशजी मोर्ये साहेब उपस्थित राहिलेले आहेत, मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे कणकवलीचे माजी सभापती मनोज सावंत, त्याचप्रमाणे अरविंदभाई रावराणे, प्रभाकरजी सावंत साहेब भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे वैभववाडी तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि आत्ताच ज्यांचं आगमन झालेलं आहे ते तुळशीदास रावराणे यांचं देखील यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय.
हॅलो हॅलो, सुस्वागतम तमाम बैलगाडी प्रेमींचं या महादेव माळावर हार्दिक स्वागत. नादोड्याचे ग्रामदैवत श्रीदेव महादेवाच्या परिसरात रंगणारी ही चौथ्या वर्षीची स्पर्धा काही क्षणातच सुरुवात होते. संतोष कानडे, रवी पाळेकर यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
सन्माननीय प्रभाकरजी सावंत आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा, दीपप्रज्वलन करावं आणि या आजच्या या स्पर्धेच्या कार्यक्रमाचं औपचारिक असं उद्घाटन करावं. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या सर्व बैलगाडा स्पर्धकांचं बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतो. सर्वोच्च न्यायालयाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रातली ही पहिली वहिली स्पर्धा बंड्या मांजरेकर मित्रमंडळाने घेतलेली होती. चार वर्षापूर्वी या स्पर्धेला सर्व नियमांचं अनुकरण करून ही स्पर्धा यशस्वी केली. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातली पहिली स्पर्धा म्हणून या बैलगाडी स्पर्धेकडे पाहिलं जातं. या ठिकाणी प्रभाकरजी सावंत यांच्याकडून दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जातो. उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. कणकवली पंचायत समितीचे माजी सभापती आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक तुळशीजी रावराणे साहेब, अरविंद भाई रावराणे, बंड्या मांजरेकर मित्रमंडळ नाधवडे या मित्रमंडळावर आणि बंड्या मांजरेकर यांच्यावर भरभरून प्रेम करणारे हे सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. नागेशजी मोरे, संभाजी रावराणे, कोकिसरे सरपंच आणि गावचे सरपंच या ठिकाणी आलेले आहेत. संतोषजी कानडे, रवीजी पालेकर, दिलीप तळेकर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आलेले सर्व पत्रकार बंधू, पोलीस खात्याचे सर्व अधिकारी कर्मचारी, पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर पाटील आणि त्यांचे सहकारी, त्याचप्रमाणे आरोग्य विभागाचे कर्मचारी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी. मनोहर आमचे उद्योजक आणि पाठीराखे मार्गदर्शक.